नमस्कार, doctor sarvjaanate channel मी दिलीप तिडके आपले स्वागत करीत आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता शेतकरी मित्रांनो, मृगबहार डाळिंब छाटणी या ठिकाणी चालू आहे. नाशिकहून खास मालेगाव या गावातून गायकवाड बंधू या ठिकाणी डाळिंबाची छाटणी करण्यासाठी जळगाव जिल्ह्यामध्ये आलेले आहेत. आपण त्यांच्याकडूनच कशा स्वरूपाची छाटणी चालू आहे आणि कोणत्या पद्धतीची छाटणी करताय त्यांच्याकडे आपण जाणून घेऊ. नमस्कार भाऊ.
नमस्कार.
नमस्कार दा.
नमस्कार नमस्कार.
या ठिकाणी आपण जे छाटणी करताय भाऊ, हे कोणत्या स्वरूपाची आहे?
हे बहार छाटणी.
बहार छाटणी आहे. हे नेमकी कोणत्या बहाराची छाटणी चालू आहे?
मिरिक बहाराची.
मृग बहाराची, बरोबर. आता हे जे झाड दिसते याच्यावर तुमच्या मते माल कशा प्रकारे डेव्हलप होईल? आता जळगाव जिल्ह्यात नवीनच शेतकरी आहे, तर काय तुमचं म्हणणं आहे याच्याबद्दल?
हे झाड सरासरी 20 किलो उतरायला पाहिजे आमच्या हिशोबानं.
बरोबर. तुमच्या हिशोबानं.
हां.
बरोबर. आणि या झाडाकडे पाहून, या बगीच्याकडे पाहून तुम्हाला काही याच्यात कमतरता भासते का?
नाही, थोडं पाणी द्यायला पाहिजे होतं.
बरोबर.
बाकी काही नाही, आता डेव्हलप होऊन जाईल ते.
आणि जे आपण छाटणी करत आहात, हे नेमकी छाटणी कोणची पंजा स्वरूपाची आहे की स्टंप छाटणी आहे?
पंजा स्वरूपाची.
पंजा स्वरूपाची. तरी आपला साधारण काय रेट असतो या छाटणीचा?
झाड बघून असतं आमचं आलं.
बरोबर. झाडाचं वय पाहून, झाडाचे ग्रोथ पाहून त्या प्रकारे तुम्ही घेत असता.
हो. हो.
बरोबर. आणि तुम्ही एकच सांगा भाऊ की हे जे तुम्ही छाटणी करतात ते छाटणी करण्यामागे नेमकं उद्दिष्ट काय होतं? छाटणी करण्याचे फायदे काय नेमके?
छाटणी करण्याचे फायदे असे असतात का माल सुटसुटीत लागतो, शेंड्याकडं माल लागत नाही, स्टंपला माल लागतो छाटणी करण्यात.
बरोबर. आणि सूर्यप्रकाश हा खोडावरती पडतो, हवा खेळती राहते बगीच्यामध्ये.
खोडावरती पडतो. हो.
म्हणजे असे अनेक प्रकारचे फायदे या छाटणीचे असतात.
हां.
तरी छाटणी दरवर्षी घ्यायला पाहिजे की काही 2 वर्षातून घ्यायला पाहिजे तुमच्या मते?
दरवर्षी घ्यायला पाहिजे, कारण छाटणी केल्यावर प्रकाश संश्लेषण क्रिया आहे ना, व्यवस्थित झाड घेतो.
बरं. बरोबर. नक्कीच आपण दिलेले दोन तोडक्या मोडक्या शब्दामध्ये दिलेले मार्गदर्शन महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना नक्कीच फायद्याचं ठरेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.